मित्रांनो, आज सोमवार 7 ऑक्टोंबर. आज बिग बॉसचा विजेता कोण होणार हे व्हिडिओ आता मी टीव्हीवर बघितला आणि ज्याला अख्ख्या महाराष्ट्रानं प्रेम दिलं, वोटिंग केलं, तो म्हणजे आपला लाडका सूरज चव्हाण. तर ही आमचे बघा ही आमच्या भावाचं पोरगं, आमच्या मित्राचं पोरगं, हे हाय तन्या. तर ही सगळी गोष्ट सांगतो, ही बारकी आहेत खरे, सगळ्यांच्या मनात कधी फक्त आणि फक्त सूरज चव्हाण होता. आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली आहे की सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर झालेला आहे. तर मी सूरज चव्हाणला माझ्यातर्फे व अख्ख्या महाराष्ट्रातर्फे शुभेच्छा देतो. सूरज चव्हाण, तू अशीच प्रगती करत राहा, तुला तुझे यश तुला भरपूर, तुझ्या जीवनात तुला यश भरपूर मिळो, ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि मित्रांनो, खरोखर लय भारी वाटायला लागले, काय बोलू काय सूचन झाले तर पण बिग बॉसचं देखील मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी सूरज चव्हाणला विजेता घोषित केलं. अख्ख्या महाराष्ट्राचं देखील मी महाराष्ट्रात देखील महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी सूरज चव्हाणला भरपूर वोटिंग केलं, त्याला विजेता केलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
गोलीगात.
गोलीगात, झोपा, मोग्यांबो खुश हुआ.